निघालोय बघा रानात, बायका लावली ते माझ्या ज्वारी उपसायला. बायकोला परपंचाची आज नाही म्हणलं तर चालेल. मोबाईलच्या मोबाईलला घेऊन आता ते सुवर्ण पदक जिंकायची. आता जावला मोबाईल देऊन दानशूर झाली आहे. जावसाठी दानशूर झाली आहे, हे गरिबासाठी नाही, जावसाठी. जावं आजपर्यंत सगळं गबाळ दाबून ठेवलंय पैसा असून सुद्धा. आणि तिच्यासाठी ती आता मोबाईल मोबाईल याड करून नवरा सोडून पळाली आहे तिच्या मागं. मी काय बोललो नाही त्यांच्या संग. सकाळी गावातनं जाऊन नाश्ता बिष्टा करून आलोय, येताना पाहून खाऊन आलोय. मग आता बायका लावल्या म्हणलं झाल्या त्यांची सुट्टी होत आली असेल आता, थोड्या वेळात सोडायचे त्यांना नेऊन. पाणी आणलंय त्यासनी. मगाशी एक बाटली देऊन गेलतो, तर एका बाटलीनं काय पुरतं या, म्हणून घेऊन चाललोय त्यांना. बघा ज्वारी उपसून टाकली. नाही उद्या कामाला आपल्या रानात नाही आली तरी चालते, बायका लावून आपण करून घेणार. हो का, हे तुकडं पूर्ण पाडात आणलं बघा, ह्याकडंच त्याकडंच बघितलं संपूर्ण. ह्या ह्याकडंच त्या दोन बायकांनी ह्याकडंच त्याकडंच केले. बायकाच काम आहे तशा लावलेत आपण. अनिल भाऊन आपल्या दिलेल्या बायका दमदमातल्या. आता हे तर काढून काय तर खातबीत घालणार आहे. तिला काम करू वाटत नाही ना, ना करू द्या. जाऊ कधी तर कामावर पडले का रानातल्या कामावर. रानातलं काम आलं का धिंगाण असतो या. काम करायचं म्हणलं का रानातला कुठला ना कुठला फेंदे असतो या. सीझनला नेमका ही धिंगाण असतोय. म्हणून ही आता ज्वारी घेतली उपसून, दोन चार दिवसांनी बघा बांधा या पेंड्या आणि हे ट्रॅक्टरात भरून हाय ती दोन शर्ट बी विकून टाकणार आहे, ठेवत नाही आता. ती वैरणी बी विकून टाकतो. काल मका विकून टाकली आहे पंधरा हजाराची, चौदा हजाराची झाली मकान, सोळाशे रुपये गुंठ्यान. आणि दुसरी एक अर्धा भर एकर आहे, ती पंधराशे रुपये गुंठ्यान विकली आहे. घरामागचं तुकडं ती पण एक दोन दिवसात करतील मुरगा, त्याचा पण पैसा देत नाही कोणाला. झालं का मावशी? मावशीनं बघा काम लय केलं बरं का मित्रांनो, लय म्हणजे अफाट. मावशी आले आल्याच मला म्हणले होत्या एवढं झालं का आम्हाला सोडा, आम्ही घरच्यासारखं करतो. घरच्यासारखं केलं बघा तिने. माझ्याकडूनच जरा हारगर्ज झाला पाणी आणून द्यायला. गावात गेलते त्यामुळे उशीर झाला व. बघा या पिशवीत आहे पाणी, प्या दे राव, पाणी प्या दे. हम्म त्या पिशवीत आहे पाणी प्या. काढलं बघा हे त्या टोकापासून हितवर बसा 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 उपसत तुकडं पूर्ण मोकळं केलं. वाकून करायचं त्यांना तर काम म्हणायचा कष्टा कष्टाशिवाय पर्याय नाही का नाही मावशी?
होय होय.
घरी आहे ते का नाही जनावर?
हाय ती.
होय.
होय.
<coughs> जेवण करून येता का सकाळचं? नाही हाय असंच.
बरं काढला का भाव?
होय, एक नंबर काढलं. काय नाही, काम काम लय माझ्या मनासारखं केलं बरं का तुम्ही काम केलं. तुम्हाला न्यायचं असली न्यायला जावं वैरण यातली काय शरदा करदाला.
कशावर न्यायची हो भाऊ?
हा तेच कोडं पडतंय, दमदम असतं तर नेले असं दोन तीन दोन तीन पेंड्या दोघींनी पण.
कशात?
तुम्ही सोडा की, तुम्ही सोडा की.
हा सोळा पर गाडी वैरण आणि तुम्ही जाताय का?
हा जात नाही ना.
ही आहे ना
मला तुमची गाडी असती म्हणलं तर न्यावायची आज दोन दोन पेंड्या आम्हाला.
आमच्या गाडीत, तसल्या गाडीत नाव टाकून चालत वैरण.
वर बघ
ती माणसं बसाई गाडी आहे. हा
हम्म.
पोरला बरोबर आहे नाही
हम्म.
पोराला बोलवून तर रस्ता कुणीकडं,
हम्म
तिथं पाहिलं मध्ये व हं?
तू वायली मी वायली.
नाही ह्यांच्या गाडीवर आपण दोघं जाऊया आणि त्यांचं बाटूक देऊ हो. चांगलं बाटूक खेळ खात्याली आपली
खात्याली बरोबर आहे, पण आता काय करायचं? कुणी आलं कवा बे जर आलं तर आम्हाला वैरण द्यायची.
देतो की काय नाही, न्या जावं आताच काय कधी तर.
हा नाही कसं न्यायची, न्याय येत नाही भाऊ.
होय वैरण काय आपल्या रानात असल्यानं द्यायला द्यायला का झालं, बरोबर आहे ना.
हो
पण नसेल गं घरी, कामाला गेला असं.
हम्म ती कामाला जातो या
हम्म म्हणलं असतं मला ना वैर माझी टाक.
तेवढा वाफा उपसा जात जाता त्या मक्कतला एक हाय ते.
हा आता मग उपडणार नाही भाऊ.
हम्म
तुम्ही भली काय म्हणला तर उपडणार नाही. आणि बोली काय केली होती एवढं तुम्हाला सगळं काढून देतो.
तेवढा एकच राहतोय हो, म्हणून म्हणलं एक म्हणजे अर्धाच आहे, पलीकडे पण काढलेला आहे. रस्ता पण होतो या जायला, ह्या संग ते वाळतंय हो, जुंधळा एकाच वाफ्यात जुंधळा आहे तेवढं.
आमचं काढू नका, नको नको
<laughs> मावशी म्हणते ते आमचा हिडू काढू नका.
ए ना
जळान ही मुलका जाय हो का इकडे, ही सगळं असं बबळा लाकडं पडली तर बरं आमच्या बायकांना हे वाटणार काय करायचंय.
काय करायचं मग आहे ना तर केलं.
प्या प्या पाणी प्या, पाणी प्या.
तुम्हाला म्हणलं ना एवढं आम्ही काढून कवाब देतो तुम्हाला.
तेवढा हा ना घ्या अर्धा अर्धा बापा हा ना तेवढा होतंय लगेच, तर तुमच्याला दहा मिनिटात ओके होतं या. नाही काम केलं एक नंबर, झटक्यात काम झालं सगळं. रेंगळत बसली नाही ते बघा.
रेंगळत नाही आपण बाबा.
नाही.
तुम्हाला सकाळीच म्हणलं नाही का एवढं तुम्हाला काढून कवा बी दिसत तुम्हाला नाही म्हणलो आम्हाला होत नाही, तुम्ही थांबा तुमच्या आणा.
होय होय. नाही नाही मी थांबलो सुद्धा नाही, मी गावात जाऊन बसलो तुम्हाला सांगतो. यांची ह्यांनी तसं नाही, एक प्रामाणिक म्हणजे प्रामाणिक आहे ते बघा मावशी, काय नाही काम केलं बघा.
हा हा
हो का हे ह्याकडंच त्याकडंच तुकडं खाल्लंय दोघींनी इकडं. आता हे दोन तीन दिवस लागल ह्याला सुकायला है ना, भेंड्या बांधायचं म्हटलं तर.
होय दोन दोन तीन दिवस लागतील.
हम्म.
हे पोर पाणी पी.
मका तोडाय मोडा किती हजरी आहे का तीनशे
नाही तीनशे नाही, वर नाही तीनशे.
वरण म्हणजे किती? <laughs>
किती चारशे किती आहे ना.
साडेचारशे काय
हा
कशाला साडेचारशे?
चारशे काय आहे वाकणी कामाला चारशे काय.
आ नऊ मोडायला
मोडायची काढून द्यायची असं आहे ते. अनिल भाऊला विचाराय.
होय.
हा ते त्यांच्याकडे असतंय. आता इकडं बाहेर येऊन आम्ही काय तर म्हणल्यावर तुम्हाला पटेल का?
ब हम्म.
तुम तुमच्यातला आहे माणूस त्यांना म्हणा तुम्ही.
बर बर विचारतो, काय अडचण नाही.
हम्म
ती मका पण मोडायला घ्यायची हो
हम्म
कुठली मग समोरचे
ती. हा आता काय त्याला पाणी द्यायचं नाही, उद्या किंवा परवा दिवशी मोडून टाकायचं ते.
चालतंय, सांगा इथं
हम्म.
काय म्हणतो इथं कोण आहे का आटंग घेऊन? आता आम्ही दोघीच आहे.
नाही नाही नाही
बसल्या पण नाही ते या.
मी बसली सुद्धा नाही,
नाही बसले नाही मावशी, सांगतोय काय मावशी.
मी बसली सुद्धा नाही. बसली तर होती एकदा पाणी पिवाय म्हणलं तुला थोडा आहे, मला मावशी ताण लागली.
हम्म.
पिवाय म्हणलं मी परत पिती नाही, फोन लावते म्हणलं. आपल्याला काय यांच्याकडे तुमच्याकडे नंबर नाही आमचा.
हम्म. नाही इथनं घर जरा खालच्या खाली घर असल्यामुळं नाही पाणी काय येतं, कळशी पण आणा येत नाही गाडी हो.
हा
तुझ्या पोरांना नाही करायचं इथनं आलो
शेंड कळतंय.
तिथं आपण आलो ना तिथं थांब म्हणायचं हो. कळलं तुम्हाला?
वैरण कशी न्यायची जायचं
ह्यांना तिथं टाकावून या म्हणायचं, आम्हाला डबल येत पाच मिनिट या माझं माघारी.
हम्म.
करते ती का आपल्यासाठी
का नाही करा का झालं एवढं?
बरं असं करा,
हं
कसं करू द्या.
एक जण बसा इथं, एक जण वैरण धरून बसा, तो टाकतो. सकाळ सोडलं का
हं
हा
तिथं सोडतो, मग तिथंच दोघीला पण सोडतो.
वैरण
त्यातनं पोराला दोन ह्याला प्रकार लावा की
हा तसं म्हणते मी हो. हं तिथं तुम्ही असं करा मग, ऐका
तिथवर तुम्हाला दोघीला पण सोडतो.
हा
तुम्ही आणि तुमचं पोरग जावा, मग मी ते हात करून असं करते.
बघू बघू कसं होतं काढूया बाई. चल उठ, अजून आहे म्हणतात भाऊ, अजून ती वरला चारा लावला आपल्या मागे.
हम्म न्या जाऊ वैरण, पुन्हा कटणं घेताय तुम्ही जवळ जवळ, पुन्हा आलं पण पुन्हा बी न्या त्याला काय नाही येत नाही मी, माझ्याकडे कॅमेरा या.
ती बंद करा की आम्ही येईल की त्यात. कुठली वैरण काढायची आता ही बास की.
हा आलं तरी
हा
ती वरला सारा म्हणतात तेवढं घ्या. असू ती बाय असू ते त्यांना तर माया येईल कुठं तर केलं म्हणते, नाही तर नाही म्हणते.
असं दे यावं मावशी यावं. नाही नाही केलं म्हणतोय की.
आपल्याला वरला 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 तर देव आहे आपल्या पाठीशी.
नाही नाही केलं, काय अडचण नाही. चला तुम्हाला एवढं वर का तुम्हाला सोडतो मी त्यात वर.
पिशवी ने जाऊ वर. चालतंय चालतंय.
त्यातली उची उची वैरण घ्या, ही राहू दे बारका असलं तर त्यातली ती उची आहे ती एवढं काढा आणि त्यातलं उची उची न्या.
बर बर चाल.
का तुमच्या जनावरांना खाल्लं आणि माझ्या जनावरांना खाल्लं काय एकच आहे. जनावर आहे शेवटी, पोटाला आधार महत्वाचा आहे.
होय होय,
भाकर एक भाकर कोणी खायना बरं ती भूक भागली पाहिजे.
पाहिजे.
काय सगळं हिथंच ठेवून जाया जाया.
जाय जाय जाय, काय नाही जायचं.
हम्म.